सर्वसामान्यांचा न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छु माननीय श्री संतोष पाटील राज्य प्रवक्ते मराठा स्वराज्य संघ महाराष्ट्र राज्य चमटोळी गावच्या तंटामुक्त अध्यक्षपदी सो सूर्यवंशी यांची निवड सांगलीच्या वतीनं केला सत्कार माजी उपमुख्यमंत्री व राज्याचे गृहमंत्री स्वर्गीय आदरणीय आरा रबा यांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक समाज उपयोगी उपक्रम व अनेक विविध योजना राबवल्या होत्या यामध्ये महात्मा गांधी तंटामुक्त अभियान डान्स बार बंद केले आपलं गाव आपली स्वच्छता या अभियाना अंतर्गत संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान राबवले या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास झाला याचाच एक भाग म्हणून गावातील वाद गावातच मिटवण्यासाठी महात्मा गांधी तंटामुक्त अभियान सुरू केले या अभियानातून मिरज तालुक्यातील समडोळी गावचे सुपुत्र प्रगतशील बागायतदार उच्च विद्या विभूषित व सर्व समडोळी गावकऱ्यांच्या चेअरमन वाईस चेअरमन संचालक मंडळ ग्रामसेवक गावचे सरपंच उपसरपंच माजी सर्व सदस्य संचालक बॉडी तसेच गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं एकत्र येऊन ग्रामसभा घेऊन व ग्रामसभेनं ठराव घेऊन आदरणीय बापूसो नारायण सूर्यवंशी उर्फ बापू यांची एकमतानं तंटामुक्ती अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल त्यांचे सांगली नगरीच्या वतीनं व प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला प्रवक्ते सन्माननीय संतोष पाटील म्हणाले की आमचं मार्गदर्शक सहकारी आणि मला वेळोवेळी योग्य मार्गदर्शन व सल्ला देणारे आदरणीय बापू सो सूर्यंशी उर्प बापू यांची समडोळी तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सांगली नागरिकांच्या वतीनं शाल श्रीफळ व गुच्छ देऊन व त्यांना पुढील कार्य शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला याप्रसंगी पाटील पुढे म्हणाले गावातील वाद गावातच मिटून एकही केस कोर्टात जाऊ न देता या तंटामुक्त अभियानातूनच गावातला वाद गावातच मिटवणं याची दखल बापूंनी घ्यावी व गावातील वेगळ्या प्रकरणात असणारे वादविवाद गावातच तंटामुक्ती समितीनं अध्यक्षपदी बापू सूर्यंशी यांच्या नेतृत्वाखाली गावातच मिटवावे असं सांगितले यावेळेला दत्तात्रय पाटील अनमोल पाटील नंदकुमार सुर्वे प्रथमेश शेटे उपस्थित होते यावेळेला सर्वांनी उपस्थित राहून बापूंना भविष्य काळासाठी शुभेच्छा दिल्या मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले आवाज सांगली न्यूज नेटवर्क वर वृत्तपत्र या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आदरणीय आराराबा यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये समाजोपयोग उपक्रम राबवले होते त्याच्यामध्येच एक महात्मा गांधी तंटामुक्त अभियान त्यानंतर महाराष्ट्रातील डान्स बार बंद केले त्यानंतर खेडोकोडे स्वच्छता व्हावं हो म्हणून संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान या माध्यमातून खरच ग्रामीण भागाचा खूप विकास झालेला आहे यातच या महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाचे समडोळी मिरज तालुक्यातील समडोळी या आ, गावाचे ज्येष्ठ नागरिक आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक बागायतदार शेतकरी आणि सर्वांना एकत्र घेऊन जाणारे आमचे बापूसो नारायण सरू उर्फ आम्ही त्यांना बापू म्हणतो या बापूंची मिरज तालुका समडोळ या गावी महात्मा गांधी तंटामुक्त अभियानाचे अध्यक्ष या तंटामुक्त अध्यक्ष यांची नुकतीच निवड झालेली आहे त्या निवडीबद्दल आम्ही सांगली शहराच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार कशाल श्रीफळ गुच्छ देऊन सत्कार करत आहोत आणि पुढील वाटचालीची शुभेच्छा देत आहोत या मिरज तालुक्याला समडोळी गावातील वाद विवाद कुठल्याही कोर्टात जाऊन असणारे जे गल्ली गल्ली एकमेकाच्या विरोधात किंवा घराशेजार असणारी वाद त्या ठिकाणीच वाद मिटवावी अशी मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो कारण बापूचं काम आम्ही बघितलं सर्वसाधारण सर्वांना घेऊन एकत्र घेऊन जाण्याचं त्यांची कार्यपद्धती कार्यकुशील पद्धत आहे त्याच पद्धतीने बापू हे गावातील वाद भविष्य काळात गावातच मिटवतील कारण तंटामुक्त महात्मा गांधी तंटामुक्त अभियान हे तंटामुक्त म्हणजे गावातील वाद गावातच मिटवायचे असते त्या दृष्टीवरून त्यांची निवड झाली बऱ्याच वर्षापासून हे पदरिक्त होते त्यामुळं आता या समृह येतील विविध कार्यकारी सोसायटी संचालक चेअरमन किंवा ग्रामसेवक ग्राम, ग्राम सरपंच सर्व संचालक बॉडीने एकत्र येऊन त्यांची एकमताने निवड झाली आहे त्याबद्दल त्या, त्या गावातल्या लोकांचं मी प्रमा आभारी आहोत की बापू आमचे सहकारी महाराज त्यांची निवड केल्याबद्दल आम्ही भविष्य काळासाठी त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद